बस बस राठोड. नाही नाही, कोण नाही मध्ये येणार तिथे. ते सगळं हटणार नाही, हट हो दादा. राठोड पुढे जाऊया का? या पुढे जाऊया. बस चला.
परेड. सर्वांनी लाईनीत उभं राहायचंय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी लाईनीत उभं राहायचंय. परेड सावधान. वंदे मातरम गीत शुरू करेंगे.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरं वंदे मातरम्।
सलामी दो. जैसे थे. ध्वजगीत शुरू करेंगे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
विश्राम.
आदरणीय Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना भाऊजी पटोले साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावे.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना आजच्या प्रजासत्ताक दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि हा प्रजासत्ताक दिवस आपण जो साजरा आज करायला एकत्रित झालो, हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य मिळून आणि प्रजासत्ताक आपल्या हातात येतपर्यंत आणि त्याला पूर्ण जे झालं, आज आपण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आपण आता पूर्णत्वास जातो आहे. आणि अशा या स्वातंत्र्याच्या आणि प्रजासत्ताकाच्या दिवसाच्या निमित्तानं ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला हे संविधान समर्पित केलं होतं आणि जनतेचं राज्य ही भूमिका मांडून त्यावेळचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसादजी यांना संविधान सुपूर्द केलं होतं आणि तेव्हापासून ही लोकशाही आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि म्हणून हा दिवस साजरा करण्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं उपस्थित असलेले आपले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सी डब्ल्यू सीचे सन्माननीय सदस्य नसीमभाई खान, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय दलवाई साहेब, सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, सगळे नेते मंडळी, सेवादलचे अध्यक्ष विलास औताडेजी आणि त्यांची सगळी चमू, सगळ्या भगिनी आणि आमचे सगळे युवक मित्र, खरं तर हा आमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. स्वातंत्र्याची लढाई ज्या थोर पुरुषांनी लढली त्यांनी आपलं बलिदान या देशासाठी दिलं आणि इंग्रजाच्या तानाशाही प्रवृत्तीतून, हुकुमशाही प्रवृत्तीतून हा आमचा देश, आमच्या भारतीयांचा देश व्हावा ही लढाई त्या काळात लढली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे संविधान दिलं आणि हा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करायला एकत्रित आलेला आहोत. हा फक्त साजरा करण्यापुरता नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी जे संविधान या देशाला दिलं, हा जो रथ मी इथपर्यंत नेला, हा रथ तुम्ही पुढे नेऊ शकता, पण याला मागं आणू नका, अशी भूमिका त्याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. ते विद्वान होते आणि त्यांना पुढच्या काळातला देश कळाला असेल की ज्या लोकांनी स्वातंत्र्याच्या लढाईत त्यांचा हिस्सा नाही, स्वातंत्र्याच्या लढाईत त्यांचा सहभाग नाही, इंग्रजाच्या सोबत असलेली लोक या देशात कधी ना कधी सत्तेत येतील असं काही त्यांना त्या काळात दिव्य दृष्टी आली असेल आणि म्हणून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी ती भूमिका त्या काळात मांडली असेल. आज आपण पाहतोय की लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य अशी भूमिका आपल्या संविधानात मांडली असताना सुद्धा आज लोकांसाठी राज्य चाललेलं नाही. महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी मतं दिलीत, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सरकारला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी दिलेली होती. काँग्रेसच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये सरकार आणलं पाहिजे ही लोकांची भूमिका होती. त्या पद्धतीचं चित्र महाराष्ट्रामध्ये होतं. पण आपण पाहिलं की या निवडणुकीचे निकाल सगळे उलटे लागले. निवडणूक आयोग आपल्याला साधं डाटा सुद्धा आपल्याला द्यायला तयार नाही. आपल्या आपले नेते राहुलजी असतील, खरगेजी असतील, यांनी निवडणूक आयोगाला जी भूमिका मांडली की आम्हाला ही जी मतं महाराष्ट्रात वाढली ती कुठून आणली हे तुम्ही सांगा. सहा वाजताच्या नंतर जे काही मतदान झालेलं आहे प्रत्येक बूथवर, ते कुठल्या बूथवर झाले शहात्तर लाख मतं ते आम्हाला दाखवा. पण निवडणूक आयोग सांगतो की आमच्याजवळ डाटा नाही. याचा अर्थच निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये मतदानावरच लोकांच्या डाका टाकला काय, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आमच्या मतानं आमच्या विचाराचं सरकार यावं, अन्यायी सरकारी जे असतील या सरकारला आम्ही काढू शकलो पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाला मतदानाचा अधिकार हा संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. पण आज आमच्या मतानं सरकार आम्हाला निर्माण करता येणार नाही अशी व्यवस्था केंद्रातल्या बसलेल्या सरकारने आणि निवडणूक आयोगाने ठरवून केली गेलेली आहे का, असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अजूनही लोक संभ्रमात, लोकांना अजूनही वाटतं की हे सरकार आलं कसं, आणि जे निवडून आलेले लोक आहेत त्यांना ते चिमटे घेऊन बघतात की एवढ्या मतानं मी कसं निवडून आलो. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की मी याच्यासाठी हे राजकीय भाषण नाही, आखरी या मी माझा मूळ मुद्दा याच्यामधला एवढाच आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या झालेल्या निवडणुका ह्या देशाला संदेश देणाऱ्या झाल्या, त्याची चर्चा आज देशातच नव्हे तर जगामध्ये होते की असं कसं होऊ शकतं. आणि म्हणून काल आपण जेव्हा मतदान दिवस, मतदानांचा मतदारांचा दिवस म्हणून वोटर डे डे म्हणून आपण जो साजरा केला आणि त्या दिवसाच्या निमित्तानं आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदात्यांना जागृत करण्याचं काम, लोकांमध्ये जागृती करण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आपण केलेलं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. जिल्हाधिकारी, तहसीलदार असतील, प्रांत असतील, त्यांना त्यांनी निवेदन दिलं. पण राज्यातलं असो की केंद्रातलं सरकार असो किंवा निवडणूक आयोग असो, हे झोपेचं सोंग करताना आपण पाहतोय. आज आपण पाहतोय कालच सरकारने एस टीची दरवाढ केली.
इलेक्ट्रिकचे बिलं वाढवले, सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत असं आपल्याला सांगण्यात येतं आणि म्हणून महागाई वाढवली जाते. आपल्या लक्षात असेल की आज काही पेपरला बातम्या आहेत की साखर कारखानदारांच्या काही साखर कारखानदारांच्या ज्याचं ब्लॅकलिस्टमध्ये नाव आलं, ज्याने पैसा घेतला, बँकातून घेतला, सरकारकडून घेतला, ते पैसे ते देऊ शकले नाही म्हणून त्यांना ब्लॅकलिस्टेड केलं. त्या साखर कारखान्यांना त्यांचे सगळे व्याज माफ करण्याचं काम जवळपास शंभर कोटीचं व्याज या सरकारने माफ केलेलं आहे, अशा पद्धतीची भूमिका आहे. म्हणजे यांच्या बगलबच्चे जे आहेत, जे कारखानदारी आहे ज्यांच्याजवळ, ज्यांनी लोकांचे पैसे डुबवले, बँकांचे पैसे डुबवले, अशा लोकांचं कर्ज माफ करायचं, त्यांचा व्याज माफ करायचा, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला सरकारजवळ पैसे नाही. सरकार शेतकरी रोज आत्महत्या महाराष्ट्रामध्ये करताना आपण पाहतोय. तरुण पोरगा बे बेरोजगार म्हणून तो सुद्धा आत्महत्या करतोय. गृहिणीला घर कसं चालवायची ती काळजी, त्याच्यात ती आत्महत्या करते आहे. लोकांसाठी आता लोकांचं राज्य राहिले नाही अशी परिस्थिती झालेली आहे. मूठभर लोकांचं राज्य जे इंग्रज राबवत होते ती पद्धत आज आपल्या राज्यात, देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला हा दिवस जो साजरा आपण करतोय, पंच्याहत्तराव्या वर्षावर आपण आलेलो आहोत, या दिवसाला आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा घेण्याची गरज आहे की आम्हाला लोकशाही वाचवायची आहे. हा दिवस जब तक रहे सूरज चांद रहेगा तब तक आम्ही हा दिवस साजरा करू, अशी संकल्पना या ठिकाणी प्रतिज्ञा घेऊनच आपल्याला जावं लागणार आहे. सेवादल हे खऱ्या अर्थानं आमच्या आयडिओलॉजीचा एक भाग आहे. सेवादलच्या माध्यमातून काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं आणि काँग्रेस किती या देशासाठी जरूरत आहे ही भूमिका समजून सांगण्याचं काम सेवादलांचं. पण ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये आपण काही भागामध्ये चांगलं काम चाललेलं आहे, काही भागात नाही. मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेवादलचं आता भूमिका त्याच्यातली प्रामुख्यानं असली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपण एक आगळं वेगळं सेवादल, जो काँग्रेसच्या विचाराला प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा सेवादल हा आपल्याला निर्माण करायचा. आणि जे काँग्रेस समजा उभी राहील तरच आपल्या देशाचं संविधान वाचेल, नाही तर हे जे लोक आज ज्यांनी इंग्रजांच्या सोबतीला मांडीला मांडी लावून बसले, त्यावेळच्या थोर पुरुष जे महात्मे आपले लढणारे होते त्यांनी बलिदान दिलं, त्यांना मारण्यासाठी इंग्रजांची साथ देणारी लोक आज सत्तेत बसलेली आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आता सतर्क राहून आपली लोकशाही वाचवू तरच पुढच्या प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्तानं आपल्याला एकत्रित येता येईल, नाही तर अनाथा येणार येता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना संकल्प आजच्या दिवशी करायचा आहे. आणि मला विश्वास आहे की काँग्रेस महाराष्ट्रातलं विचार आहे, सामान्य लोकांचा काँग्रेस हा विचार आहे. आणि म्हणून या सगळ्या विचाराला पुन्हा ताकद देण्यासाठी आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे आपले नेते राहुलजी आणि खरगेजी जे प्रयत्न करतात त्याला सगळ्यात जास्त ताकद ही महाराष्ट्रातून मिळावी ही अपेक्षा मी आजच्या दिवशी मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी एकतेनं ही लढाई पुढच्या काळात आपण लढू आणि महाराष्ट्र पुन्हा सुरक्षित करण्याचा, देश सुरक्षित करण्याचा संकल्प आपण सगळेजण करून पुढे जाऊ असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. सगळ्यांना आजच्या प्रजासत्ताक दिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
परेड सावधान, राष्ट्रगान शुरू करेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
आजाद हिंद जिंदाबाद, कौमी नारा वंदे मातरम.
वंदे मातरम.
विश्राम.
बाईट घ्यायची आहे का? रिपोर्टर कुठे?
भाई बाइट लेना है.
बाईट लो ना.
ऑडियो चेक Audio check
चालू ठेवा. hello, चालू ठेवा, चालू. हां, बाईट
audio check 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 check.
हे बाईट घेतो ना?
Bite लेना है.
बाईट ले लो ना शुक्ला जी. हाँ
तो इधर ही ले लेते हैं, इधर ही ले लो फिर इधर ही इधर ही ले लो.
हाँ, इधर ले लो, तीनों जन ही है ना.
भाई एक जन इस साइड आ जाओ. एक जन इधर हूँ ना मैं, इधर मैं हूँ ना इधर.
हाँ हाँ, ताकि जाए ही नहीं आगे.
आपको देखा नहीं था सर.
आओ एक बार माइक चेक दे दो.
हेलो चेक मदन भाऊ, हेलो चेक मदन भाऊ, हेलो चेक, आवाज आ रही है?
बाजूला काढ. दादा, साईडला.
सर इसको
आले का तुमचे लोक? नाही आले?
एक इधर लगा. हाँ हाँ,
किधर भी लगाओ, पण लगा सकते.
रोल चलिए शुरू करें. भाऊ, आज काय संदेश देणार तुम्ही देशवासियांना, काय सांगणार?
सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेलाच नव्हे तर देशाच्या जनतेला प्रजासत्ताक दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं दायित्व जातं की आपल्याला मोठ्या कष्टाने, मेहनती आणि बलिदानाने ही लोकशाही मिळालेली आहे आणि हे लोकशाही वाचवणं हे सगळ्यांचं कर्तव्य बनते आहे आणि त्यासाठी सगळ्यांनीच ही लोकशाही वाचवण्यासाठी संकल्प आजच्या दिवशी केला पाहिजे. मी यासाठी एक भूमिका मांडतोय की ज्याप्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकाच जनतेचे मतं वरच डाका टाकला जात असेल तर ही देशातली लोकशाही धोक्यात आलेली आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. राजीवजींनी प्रधानमंत्री असताना निवडणूक आयोगाला जी स्वायत्तता दिली आणि सरकार आणि निवडणूक आयोग याच्यातलं त्यांना एक फरक ठेवला आणि त्यांना एक वेगळी स्वायत्तता देऊन या लोकशाहीला वाचवण्यासाठी निवडणूक आयोगाला पूर्ण ताकद दिली गेली होती. निष्पक्षपाती या निवडणुका व्हाव्यात ही अपेक्षा त्या राजीवजींच्या विचारांना पुढे आलेली होती आणि त्यासाठी निवडणूक आयोगच, आपण आत्ता महाराष्ट्रात निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत आपण पाहिलं की निवडणूक आयोगच सांगतो की आमचा जो कुठला डाटा राहिलेला नाही, सगळा डाटा आमचा गायब झाला. अखेर लोकांची मतं ही त्या ठिकाणी पडलेली आहेत, त्याची सगळी माहिती देणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. पण निवडणूक आयोग जेव्हा या माहिती लपवते आहे याचाच अर्थ लोकशाहीला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे अशी परिस्थिती आपण पाहतोय. आणि म्हणून काल जो वोटर दिवस म्हणून आम्ही साजरा केला, मतदाता दिवस म्हणून जो आम्ही साजरा केला त्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला एक संदेश देण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीनं केलेलं आहे. आणि म्हणून लोकशाही वाचवणं हे सगळ्यांचं दायित्व जाते, यासाठी सगळ्यांनी एकजुटीनं प्रयत्न केला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये शिंदे सरकारने जवळपास साडेतीनशे कोटीचा कर्ज माफ शुगर मिलचं केलं होतं. यानंतर मात्र त्या व्याजही माफ करण्याचं काम केलं आहे एकोणऐंशी कोटी रुपयांचं. एकीकडे म्हणतात की आमच्याकडे पैसे नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही, परंतु काही खास नेत्यांचे आणि खास काही कारखान्यांना ते असे सुविधा देत आहे.
बघा, हे अगर समजा जनतेच्या मताने निवडून आले असते तर या पद्धतीचे तिजोरी लुटण्याचे निर्णय यांनी केले नसते. एकीकडे सरकारने घोषणा केली होती की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला यांना पैसे नाहीत. ज्या लाखो जागा शासकीय आणि निमशासकीय खाली पडलेल्या आहेत त्या भरायला यांच्याजवळ पैसे नाहीत. पैसे नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टच्या भरोश्यावर कसं तरी कर्मचाऱ्यांच्या व्यवस्था त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं सरकार अयशस्वी प्रयत्न करताना आपण पाहतो आहे. एकीकडे महामंडळातून घेतलेली कर्ज, जे सामान्य तरुण पोरांनी घेतलेली कर्ज ते माफ करायला सरकारजवळ पैसे नाहीत, पण धनदागड्या आणि या सरकारचे बगलबच्चे असलेले साखर कारखान्याचे कर्ज माफ करायला, त्याचा व्याज माफ करायला सरकारजवळ पैसे आहेत. कालच सरकारने एस टीचं दरवाढ करण्याचा निर्णय केला, कालच त्यांनी इलेक्ट्रिकचे बिलचे रेट वाढवण्याचा त्यांनी निर्णय केला. रोज महागाई एकीकडे वाढवायची, जनतेला लुटायचं आणि धनदागड्या लोकांना, यांच्या बगलबच्च्यांना ते त्यांचे कर्ज घेतलेले ते पैसे माफ करायचं, हे जे दुटप्पी धोरण या सरकारचं आहे, हे सरकार जनतेचं नाही, हे सरकार मुठभर लोकांचं आहे, अशा पद्धतीची भूमिका आहे. आणि म्हणून सरकारकडून या सगळ्या पैशाचा, एक एक पैशाचा हिशोब घेण्याची भूमिका ही आमची आणि काँग्रेस पक्षाची राहील.
जळगावमधली जी घटना झाली आहे नाना भाऊ, जळगावमधली जी घटना झाली आहे त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्यू पावले.
माजी मंत्री बसंत फुर
मात्र आता मेगा ब्लॉकमुळे अनेक लोकांना घरी जाण्यासाठी रेल्वे पटरीवरून जायची पाळी आली आहे.
त्रास होत आहे त्यांना.
असं मध्य रेल्वे असो किंवा हार्बर लाईन असो, अशा प्रकारचं जर अव्यवस्था जर असेल तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळून असं.
बघा, आज मुंबईमध्ये विशेष करून आमचे सेवादलची लोक सगळी मुंबई आजूबाजूने येतात. आज ते का आले नाहीत त्यांची मी माहिती घेतली तर रेल्वेच विस्कळीत झालेली आहे, मेगा ब्लॉक करून ठेवलेला आहे. काल रात्री बारा वाजेपर्यंत मेगा ब्लॉक होता. मुंबई ही रात्रभर चालते पण पहाटेपासून खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात होते. अजूनही हार्बर लाईनच्या कुठल्याही ट्रेन त्या ठिकाणी सुरू केलेला नाही.
आपण जळगावचा उल्लेख केला. जळगावला आत्ताच चार दिवसाच्या पहिले रेल्वे पटरीवर धोक्याने लोक आलीत आणि त्या ठिकाणी अनेक लोकांचा मृत्यू झाला. का सरकार लोकांचा जीव घेण्यासाठी या पद्धतीचा निर्णय करते? आपण पाहिलं की आता मेग मेगा ब्लॉक असताना लोक रेल्वे पटरीने चालतात, आपण असं चित्र आपण आज पाहतो आहे. लोकांचा जीव एवढा सस्ता या सरकारसाठी झाला का? आणि म्हणून या सरकारने तातडीनं रेल्वे प्रशासनाला सांगून रेल्वे, कारण की यांना काही जनतेचं घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं हे सरकार जेव्हा वागत असेल तर जनता ज्या दिवशी कायदा हातात घेईल या सरकारला सडो के पळो करेल. आणि म्हणून जास्त जनतेच्या या पद्धतीनं त्यांना अडचणीत आणून त्यांना त्रास देण्याचं काम अगर सरकार करत असेल ते सरकारला महागात पडेल. काँग्रेस पक्ष ही सगळी लढाई रस्त्यावर येऊन लढेल.
सर, एक हिंदी में सवाल लग रहा है, दिल्ली में
वसंत पुरके यांनी काँग्रेस नेत्यावर टीका केली आहे की सोन्याचे चमचे घेऊन आले आहेत, काँग्रेसचे नेते सु- अ, सुस्तावले आहेत, असं वसंत पुरके यांनी सांगितलं आहे.
काय झालं?
सोन्याचे चमचा घेऊन काँग्रेसचे नेते आले आहेत, असं वसंत पुरके यांनी सांगितलं आहे.
मी ऐकलं नाही त्यांचं स्टेटमेंट.
सर एक ही हिंदी में सवाल जानना चाहेंगे। केजरीवाल लोकसभा चुनाव में कांग्रेस के साथ मिलकर चुनाव लड़ते हैं, लेकिन अब उनकी पार्टी की तरफ से एक पोस्टर जारी किया गया है जिसमें जो बेईमान नेताओं के चेहरे उसमें डाले गए हैं, उसमें राहुल गांधी का भी चेहरा डाला गया है और केजरीवाल को ईमानदार बताया गया है। क्या कहेंगे? लोकसभा चुनाव साथ में लड़ते हैं, लेकिन जब विधानसभा चुनाव होती है तो कांग्रेस के वरिष्ठ नेता को बेईमान बताया जा रहा है पार्टी की तरफ से।
देखो, बेईमान कौन है और कौन किसके साथ मिलकर राज, राजनीति कर रहे हैं देश में, कैसे कांग्रेस के वोटों का विभाजन कौन कर रहा है, ये जनता जानती है. केजरीवाल के केजरीवाल कोई सर्टिफिकेट देने वाला व्यक्ति नहीं है. तो इसलिए अपने औकात में रह के केजरीवाल जी ने भी राहुल जी के बारे में बात करना चाहिए, इतना ही हम कहेंगे.
सर, बी टीम बताया जा रहा है कांग्रेस को बीजेपी का, केजरीवाल की पार्टी की तरफ से जो लोग विधानसभा चुनाव लड़ रहे हैं.
केजरीवाल बोलना कि तुम जो स्कूल में पढ़े, जो कॉलेजेस पढ़ाए, वो कांग्रेस ने बनाया. देश को आगे बढ़ाने का काम कांग्रेस ने किया. तुम्हारे जैसे लोग जो कांग्रेस के वोट विभाजन करने के लिए आए और उसका फायदा बीजेपी को हुआ, ये तो पूरा देश जानता है. तो इसलिए मैंने कहा कि वो अपने औकात में रहकर ही राहुल जी के बारे में और कांग्रेस पार्टी के बारे में बात करें. कांग्रेस ये बलिदान देने वाली पार्टी है. कांग्रेस ने अभी भी लोकशाही के बाद देश की एकात्मता के लिए इंदिरा जी हो या राजीव जी हो, इनका दोनों का भी बलिदान सबको याद है. तो मुझे ऐसा लगता है कि केजरीवाल अपने लिमिट में रहे और जो बीजेपी की बी टीम कौन है ये देश की जनता जानती है. तो इसलिए अपनी साख बचाने के लिए लोगों के बीच में इस तरह का गंदा प्रचार करने का काम केजरीवाल ना करे, यही हम उनको बताएंगे.
Thank you so much.